Audio Jungle.
गणेशोत्सवात मिरवणुकांवर होणारा खर्च टाळत गणेश विसर्जन मिरवणूक रद्द करून गुरुवार पेठेतील हिंद युवक मित्रमंडळाने शैक्षणिक आणि वैद्यकीय उपक्रम आयोजित केले आहेत. मिरवणुकीत होणारा खर्च हा गरजूंना शैक्षणिक मदतीसाठी व आरोग्यविषयक जनजागृतीसाठी व्हावा या उद्देशाने दहा दिवस विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. समाजातील अनेक कुटुंबांना आरोग्यविषयक खर्च परवडणारा नसतो, त्यामुळे तब्बल एकशे वीस जणांना मोफत शहरी गरीब वैद्यकीय सहाय्य योजना मोफत कार्ड देण्यात येणार आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष रोहन शिंदे आणि उपाध्यक्ष हरी मेमाने यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला मनोज शेलार, गौरव मळेकर, संग्राम साळुंके, रोहित शिंदे, अथर्व इंदलकर आदी उपस्थित होते. मंडळाचे यंदा त्रेपन्नावं वर्ष आहे. गणेशोत्सवात शैक्षणिक, वैद्यकीय आणि सांस्कृतिक महोत्सवांचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये रविवार आठ सप्टेंबर रोजी आरोग्य व रक्तदान शिबिर होणार आहे. शिबिरात रक्त तपासणी, मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मा वाटप, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि महिलांसाठी मोफत स्तन कर्करोग तपासणी देखील करण्यात येईल. याशिवाय सोमवार नऊ सप्टेंबर रोजी देवदासी महिलांच्या मुलांना शालेय साहित्याचे वाटप विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. समाजातील अनेक कुटुंबांना आरोग्यविषयक खर्च परवडणारा नसतो, त्यामुळे त्यांच्यासाठी शहरी गरीब वैद्यकीय सहाय्य योजना मोफत कार्ड यावर्षी देण्यात येणार आहे. सांस्कृतिक महोत्सवात मंगळवार दहा सप्टेंबर रोजी धर्मवीर संभाजी दलातर्फे बर्ची व लेझिम नृत्य सादरीकरण, अकरा सप्टेंबर रोजी श्री स्वामी ओम मल्हारी सेवा भजनी मंडळातर्फे भजन सेवा, गुरुवार बारा सप्टेंबर रोजी गर्जना सह्याद्रीची हा धर्म परंपरा संस्कृती जपणारा कार्यक्रम, तेरा सप्टेंबर रोजी आदिमाया शक्तीचा गोंधळ, चौदा सप्टेंबर रोजी बापू चव्हाण निर्मित गजर महाराष्ट्राचा आणि रविवार पंधरा सप्टेंबर रोजी बालमेळावा पाणीपुरी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. हे सर्व कार्यक्रम विनामूल्य खुले असून गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मंडळातर्फे करण्यात आले आहे.
नमस्कार, मी हिंदू युवक मित्र मंडळाचा अध्यक्ष रोहन राकेश शिंदे. अ, मंडळाचे जे सामाजिक कार्यक्रम आपण ह्या वर्षी घेणार आहोत ते आपल्याला मनोज शेलार हे व्यक्त करतील.
नमस्कार. हिंदू मित्र मंडळ हे मंडळ आपल्या पूर्व भागात असून यावर्षी मंडळाचे त्रेपन्न वर्ष आहे. मंडळाने यावर्षी विसर्जन मिरवणुकीचा खर्च न करता मंडळाने यावर्षी दहा दिवस म सांस्कृतिक आरोग्य तपासणी शिबिर, बालमेळावा या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये ज्या महिला पूर्व भागात आहेत त्या महिलांसाठी आपण कुटुंब प्रम प्रमुखाचं हे घेऊन सगळे डॉक्युमेंट म्हणजे जे पत्रक हे घेऊन आपण शहरी गरीब कार्ड योजना यावर्षी या मंडळाने आयोजन त्या शहरी गरीब कार्डचं आयोजन केलेले आहे. तरी मंडळाचं यावर्षी आपण सामाजिक आणि सांस्कृतिक ह्या सर्व या गोष्टीला आपण यावर्षी मंडळाने महत्त्व दिलेलं आहे.
मिरवणूक कॅन्सल करायचं कारण कारण काय म्हणजे?
मिरवणुकीचा जो होणारा खर्च आहे तो टाळून टाळता आम्ही यावर्षी मंडळाने हे सांस्कृतिक कार्यक्रम केलेले आहे.